नमस्ते शेतकरी बंधूंनो, माझं नाव धुंडराज उखाडोबा ढेपले. आयरेसॉइलचे जीवन आणि कवच वापरून शेतकऱ्याच्या उत्पन्नामध्ये 15 ते 20% उत्पन्न वाढलं आणि खर्चामध्ये 40% बचत झाली. हे मी नाही सांगत, शेतकरी स्वतःहून सांगता.
नमस्कार, माझं नाव धनराज पांडुरंग खटकुळ, राहणार पालगाव, तालुका फुलंब्री, जिल्हा Sambhajinagar. मी Iresoil कंपनीचे टमाटो प्लॉटमध्ये ट्रायल घेतलेला आहे. मी जे आपल्या Iresoil कंपनीचे जे ट्रायल 10 गुंठ्यावर घेतला आहे, त्याच्यावर जीवन आणि कवच वापरलेलं आहे आणि जो राहिलेला 10 गुंठ्याचा प्लॉट आहे तिथे मी रासायनिक वापरलेले आहे. बाकी अर्ध्या क्षेत्रासाठी जे जीवन आणि हे कवच आहे याचा खर्च 2250 रुपये आणि जे रासायनिक अर्धा खर्च जो आहे तो 12,500 रुपये खर्च रासायनिक आलेला आहे. आणि उत्पन्नात भरपूर फरक दिसलेला आहे. जसं 120 ते 130 किलोपर्यंत जे ऑर्गॅनिक औषध जे Iresoil कंपनीचं वापरले तिथे वेट शिल्लक आलेलं आहे. टमाट्याची साईज चांगली आहे, चकाकी आहे, चमक आहे आणि ब्रँचेस जे आहे ते ब्रँचेस भरपूर प्रमाणात आणि फ्लॉवर सेटिंग जी कमी कालावधीत म्हणजे सेटिंग झालेली आहे फुलाची.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव बाबासाहेब देवनाथ डोणकर, राहणार पाल, तालुका फुलंब्री, जिल्हा Sambhajinagar. मी एक 10 गुंठ्याचा वांग्याचा प्लॉट घेतलेला होता. त्यामध्ये मी केमिकलचं समजा अतिप्रमाण झाल्यामुळं त्याची स्क्रॉचिंग झाली होती आणि त्याची पानं वाळायला लागली होती. त्यानंतर मग इथं Iresoil हा पालमध्ये झालेला आहे. तिथून मला त्या जीवन आणि कवच औषधाची माहिती मिळाली. मी ते वापरले आणि ते वापरून मला त्यांचं बराचसा भारी रिझल्ट वाटला. म्हणजे माझा जो प्लॉट म्हणजे पूर्ण फेल झालेला होता तो ते वापरल्यामुळे ते व्यवस्थित हिरवा झाला आणि त्याची फांदी वगैरे फुलं वगैरे मस्त लागले आणि त्यातून माझं पीक थोडं वाढलं. मी जो वांग्याचा प्लॉट म्हणजे कंटाळून जो सोडून दिला होता त्या प्लॉटला जे इथं धोंडूराज ढेपले यांनी जे हब तयार झालेला आहे जो Iresoil company, तर मी तिथून ते औषधाची मला माहिती मिळाली. मी तिथून ते वापरलं आणि त्याचा भरपूर रिझल्ट आला, जे ते वांगे पूर्ण व्यवस्थित सुधारले. मला त्या औषधाचा फायदा झालेला आहे, तुम्ही पण फायदा करून घ्या.
Iresoil कंपनीचे जे मी जीवन आणि कवच वापरलेले आहे टमाटर प्लॉटमध्ये, त्यांना चांगला रिझल्ट वाटलेला आहे मला. आणि आता पुढची लागवड जी त्याच प्लॉटमध्ये अद्रकची करणार आहे मी, त्या अद्रकलासुद्धा मी Iresoil कंपनीचे जीवन आणि कवच वापरणार आहे, कारण की त्याचा रिझल्ट चांगला आहे. आणि असं वाटतं मला इतर शेतकऱ्यांना बी जीवन आणि कवच वापरावं आणि त्याचा लाभ घ्यावा.